उठलं का दहा वेळा निघून जा, उठलं का दहा वेळा निघून जा. आता जातेच मी निघून, बघू बरं काय होतंय तुमचं. पुन्हा मला या न्यायला मग सांगते तुम्हाला.
हा निघ निघ, थांबू नको इथं.
गरज नसल्यावानीच माणूस करतोय अहो ही.
ए मोबाईल
जरा बाजूला.
ते तुमचं तुम्ही बिराट आवळा, तो तिकडेच जाऊन राहा, माघारी येऊ सगळं नको.
का मी पळून बिळून आले काय तुमच्या बरोबर? तेव्हा माझं बिराड आवरून लगेच निघाला.
मग
दोनशे रुपये मागितलं तर लागलं बारा भानगडी उरकायला.
बार का दोनशे दिन पाचशे दिन इथं ह्या पट्यावर
आणि माझ्याकून घ्यायला माझ्याकून घ्यायला मग लय गोड बोलून घेता, तुमचं द्यायला कसं भांडणच काढता होय लगेच.
पाचशे दिन शंभर दिन या
हाय सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात? छान ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि सगळं काम बी आवरून घेतलं. इकडं भांडी घासून झाकून ठेवला ठेवल्या. लय वारे वारा असं इकडून सुटला ना, त्याच्यामुळं ना सगळा पपुटा ही अख्खी मरणाची नुसतं वारं सुटलंय, पाऊस पण येत नाही आणि सगळी माती माती झाली आणि सगळा फपुटा आत येतोय असा भांड्यांवर ह्याच्यावर उडतोय. त्याच्यामुळं इकडं भांडी झाकून ठेवल्या आता ना, आमच्या इकडं ना पत्रा नाही, त्याच्यामुळे मी अशी साडी लावून घेतली आणि उरकून घेतलंय. मला जायचंय आता तिकडं, माझ्या भावाच्या पोराचं दुखत आहे तिकडं. दोन दिवस झालं त्याला ताप येते, त्याला बरंच वाटा नाही. तेव्हा आमच्या आईने फोन केला होता, म्हणली म्हणजे म्हणली नाही ये म्हणून, पण त्याला बारक्या पोराला म्हणतो ती सकाळी व्हिडिओ कॉल केलता तेव्हा म्हणली ये म्हणावा त्याला, ये म्हणावं. तर म्हणलं अजिंक्यला म्हणलं चल आपण दोघं जाऊन येऊ, लय लांब नाही आमच्या इथनं, जवळच आहे आणि लय मोठा रोड पण नाही, आपला बारीकच रोड आहे. त्याच्यामुळं म्हणलं अजिंक्यला पण घेऊन जाते मी. आणि जाता जाता म्हणलं कुणाला गेलाय रानात आणि डबा देते आणि तसंच तिकडून जाऊ. आता काय जवळ इथनं नाही लय लांब, जवळजवळ वीस एक किलोमीटर असेल. आम्ही कायमच जातो येतो अजिंक्यला घेऊन, त्याच्यामुळं काय प्रश्न नाही. आता कुणाला द्यायचा डबा ही आल्या तर हो दोनशे रुपये द्या हो, दोनशे रुपये म्हणजे मग त्या पोराला काय खाया नेता येईल. रात्री नाही का फोन आला होता.
पैसे येतोय माझ्या गटावर, पैसे झाड हाल झाड घालून द्यायचं येतं मग दोनशे द्या आणि पाचशे पाचशे द्या.
मग दोनशे रुपये नाहीत होय, दोनशे रुपये नाहीत होय.
रोज उठली का निघली द्या हजार आणि दोन हजार.
रोज कोणत्या टायमाला गेले मग दुखा सुखाला बी नाही जायचं का?
आता दोन दिवस झाले गेलेले का लगेच अं, निघली वय.
मग दोन दिवस झाले गेले ते कशासाठी गेले? त्या मामाचं दुखत होतं माहित नव्हतं का तुम्हाला? त्याच्यामुळे गेलते मी.
रोजच कोण ना कोणा दुखत आहे कसं
तुमच्या इथं दुखायला लागल्या मग कळून का?
कधी येते ते आपल्या इथं आल्यावर
का आपल्या कुणाचा हात मोडला नव्हता तेव्हा कोण आलं नव्हतं का?
हात मारला येत आहे कोणतरी.
मग तेव्हापासून आपलं कुणाचं दुखलंच नाही का? बळच येऊन राहते का आपल्यापाशी? काय येत नाहीत काय कसल्या अडचणीच्या ह्याच्या टायमाला?
उलट काय होत तर लगेच मी चालले तिकडं. काय आहे तिकडं नेमकं?
तुम्ही तुमच्या आईबापापासून जरा लांब राहून बघा बरं, मग कळून
मग तिथंच राहायचं, इकडं काय आला तुझं आवर निघ बरं, ही माघारी येऊ नको इकडं. तुझं काय असेल काय असेल ते गोंधळून ये, लगेच जा.
का तुम्हाला काय का तुमच्या बहिणीच्या पोरांचं दुखायला लागल्या तुम्ही असंच बोलता का जायचं असल्यावर?
म्हणजे तुझं पाचशे हा, बोलतो आम्ही जातो रोज उठून नाही जात आमच्या बहिणीकडे.
जातच नाही का कधी कुठं मग?
कुठं जात नाही. ते तुमचं तुम्ही बिराड आवळा तो तिकडे जाऊन राहा, माघारी येऊ सगळं नको.
का मी पळून बिळून आले काय तुमच्या बरोबर? तेव्हा माझं बिराड आवरून लगेच निघाला.
मग पाचशे
दोनशे रुपये मागितलं तर लागलं बारा भानगडी उरकायला.
सारखं दोनशे दिन पाचशे दिन इथं हेलपाट्यावर
आणि माझ्याकून घ्यायला माझ्याकून घ्यायला मग लय गोड बोलून घेता, तुमचं द्यायला कसं भांडणच काढता होय लगेच.
पाचशे दिन शंभर दिन यातच माझं गेलंय आयुष्य, अर्ध चुकलंय माझं.
कधी नाही मी असं जाताना कधी तुम्ही देत नाही तेवढं पैसे, कधीतरी शंभर आणि दोनशे रुपये ती पण माझ्याकडे नसल्या मग मी मागते.
रोज पैसे देतो रोज, कोण देतोय पैसे आणून?
मग मला आता काम नाही तर पाऊस पडत नाही, खुरपायला ह्याला कामं लागल्या मग मी मागते का तुम्हाला कधी पैसे?
निघायचे बघ, पैसे मागायचे नाही परत, मला सांगितलं नाही.
आणि मग निघून गेल्यावर परत
मग जा म्हणतोय ना मी,
मी तुमच्या बरोबर पळून आले काय तेव्हा मला जमनता दहा बारा.
जा म्हणतोय तुला, थांबू नको इथं.
गेल्या वेळेस मी मामाला भेटा गेले तर म्हणता तिकडेच राह, येऊ नको.
तो हिशेबात राहा ना तर केसच पाडी.
पाडताना ठोक्यात तेवढंच राहिलंय आता, मार खायचा राहिलाय फक्त, दुसरं काही नाही राहिलं. मला कुठं जायचं असेल का तुमची अशीच भांडणं असतात, मुद्दा म्हणून काढतात भांडणं तुम्ही.
हा
उठलं का दहा वेळा निघून जा, उठलं का दहा वेळा निघून जा. आता जातेच मी निघून, बघू बरं काय होतंय तुमचं, पुन्हा मला या न्यायला मग सांगते तुम्हाला.
हा निघ निघ, थांबू नको इथं.
गरज नसल्यावानीच माणूस करतोय अहो ही.
ए मोबाईल.
जरा बाजूला.